ताजा साथी, न्यूजला करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक अंबरनाथ यांच्या शिवसेने जोडे मारत शिवसैनिकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली औरंगजेब हा चांगला प्रशासक होता असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं होत त्यावरून शिवसेनेने त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत त्याचा निषेध केला अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेकडून अबू आले अबू आझमी जर औरंगजेबाचं समर्थन करत असेल तर त्याला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा यावेळी शिवसैनिकांनी दिलाय अबू औरंगजेब याचा धिक्का घेण्यासाठी सगळ्या अंबरनाथचे शिवसैनिक इथे जमा झालेले आहेत ज्यांनी स्वतःच्या परिवारातील सत्तावीस लोकांना खतम केलं स्वतःच्या बापाला तुळण्यात टाकलं त्याचं उत्कृष्ट प्रशासन म्हणून त्याची नोंद नोंद करण्याचा प्रयत्न करतात हा अबू औरंगजेब याचा सगळ्यांना निषेध आणि धिक्कार केलेला आहे महाराष्ट्रामध्ये जाती आणि धार्मिक थेट निर्म्यात करण्याचा हा एक प्रकारचा प्रयत्न आहे वास्तविकता ज्यांनी या ठिकाणी जो हिंदूद्रोही होता जो देशद्रोही होता ज्यानं इथल्या असणाऱ्या संस्कृतीचा अतिशय निस्तानाभूत करण्याचा प्रयत्न केला अशा औरंगजेबाचा उद्या उद उद करणारा त्याला रहीमतुल्ला म्हणणाऱ्या आबू आझमीला तुरंत या सरकारने अटक केली पाहिजे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा घातला पाहिजे की याच्यामुळे येणाऱ्या असणाऱ्या अशा प्रकारच्या प्रवृत्तींना वे वेळीच धडा मिळेल आणि अशी प्रवृत्ती सगळ्या पद्धतीनं ठेचली पाहिजे शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर या आबू आझमीला आम्ही कुठे फिरू देणार नाही अशा प्रकारचं आम्ही ही जाहीर केलेलं आहे औरंगजेबाचं गोडवे दान गाणारे इथे या देशामध्ये त्यांना आम्ही चालू देणार नाही या आंदोलनात शिवसेना प्रवक्ते किरण सोनावणे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी माजी नगरसेवक सुभाष साळुंके महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे विजया पोटे मालती पवार सुवर्णा साळुंके अनिताव लोटे सुषमा रसा निशांत पाटील चंद्रकांत मुटे हमीद शेख अजिंक्य पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा